माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगांच्या समस्या तात्काळ सोडवण्याची मागणी. परभणी जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींना विविध समस्या भेडसावत असल्याने निदर्शनास येत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. दिव्यांग सुनील मुलगर यांनी जिल्हाधिकारी यांना सादर केलेल्या निवेदनात नमूद केले की, संजय गांधी निराधार पेन्शन काही दिव्यांगांना 2500 तर काहींना 1500 रुपये मिळत आहे. यात भेदभाव का होतो याची स्पष्टता यावी. तसेच PM आवास योजनेअंतर्गत मंजूर घरकुलाची रक्कम पूर्ण प्रमाणात लाभार्थ्याच्या खात्यात जमा करावी असे मागितले. स्थानिक स्वराज्य संस्थांचा राखीव 5% निधी अद्याप वाटप न झाल्यामुळे दप्तर दीर्घाईंची कारवाई करण्याचीही मागणी केली. प्रशासकीय कार्यालयात दिव्यांग व्यक्तींना जाण्यासाठी रॅम्प सुविधा उपलब्ध नसल्याची तक्रार करत तात्काळ कारवाईबाबत आदेश देण्याचे आवाहन केले. निवेदनात जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगांसाठी क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम सार्वजनिक ठिकाणी घेण्याची विनंती आहे. याआधी 22 सप्टेंबर रोजी हा विषय सादर केला तरी अद्याप कोणतीही कारवाई नाही. या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्यात यावे, अन्यथा आम्ही जागतिक दिव्यांग दिन साजरा करणार नाही, असे मुलगीर म्हणाले. यावेळी भगवान वाघमारे, चंपत कदम, अर्जुन कुकडे, नवनाथ कदम, कृष्णा काळे, रखमाजी सपाटे, बाजीराव शेंद्रे, भारत कटोरे, सुनीता क्षीरसागर, गिरीश शेटे, सय्यद आयास, बाळासाहेब घाटूळ, रामा नालेगावकर आदी उपस्थित होते. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगांच्या कर सवलतीची अंमलबजावणी करा. घोडेगाव. महाराष्ट्र शासनाने 25 जून 2018 रोजी काढलेल्या निर्णयानुसार दिव्यांग व्यक्तींना देय असलेल्या 50% कर सवलतीची अंमलबजावणी अद्याप अनेक ग्रामपंचायतींमध्ये झालेली नाही. या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करावी अशी मागणीसाठी आंबेगाव तालुका प्रहार जनशक्ती पक्षाने केली. याबाबत आंबेगाव पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील काटे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रहारचे तालुकाध्यक्ष जितेंद्र भालेराव, उपाध्यक्ष भानुदास लोडे, सहसंपर्कप्रमुख मोहन भालेराव, नरेन गावडे, पांडुरंग काळे, सुनील दरेकर, गणेश काळे, प्रकाश कोकणे, मदन इंगवले, समीर टाळवरे यांच्यासह पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. दिव्यांगांना मिळणारा मासिक भत्ता, 5% निधी आणि इतर सुविधा अपुऱ्या आहेत. त्यातच त्यांच्याकडून पूर्ण करवसुली करणे अन्यायकारक आहे. त्यामुळे सर्व ग्रामपंचायतींनी 50% कर सवलतीचा लाभ तातडीने द्यावा, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आला. धन्यवाद.